रसिक श्रोते हो, कवयित्री गझलकारा संगीता पगारे यांचे अप्रतिम शब्द तुझी याद आली. अभिवाचन उमेश शिंदे. तुझी याद आली सकाळी सकाळी, डुलू लागली बघ डहाळी डहाळी, तुझी याद आली. किती पाहिले मी जगी मानसे या, वरी गौरवर्णी नियातून काळी, किती भेटले मी जुगारून शर्ती, किती भेटले मी जुगारून शर्ती, मला भेटण्याची तुझी आज पाळी, तुझी याद आली. तुझी याद आली सकाळी सकाळी, डुलू लागली बघ डहाळी डहाळी. किती किती पाहिले मी जगी माणसे या, किती किती पाहिले मी जगी माणसे या, वरी गौरवर्णी नियातून काळी, किती भेटले मी जुगारून शर्ती, मला भेटण्याची तुझी आज पाळी. किती धर्म जाती किती पंथ भाषा, जगी भारताची कथा ही निराळी. किती धर्म जाती किती पंथ भाषा, जगी भारताची कथा ही निराळी. कशी आसवांना इथे आवरू मी, कशी आसवांना इथे आवरू मी, किती काळ झाला तुझी याद जाळी, तुझी याद आली. किती किती धर्म जाती किती पंथ भाषा, किती किती धर्म जाती किती पंथ भाषा, जगी भारताची कथा ही निराळी. कशी आसवांना इथे आवरू मी, कशी कशी आसवांना इथे आवरू मी, किती काळ झाला तुझी याद जाळी, तुझी याद आली सकाळी सकाळी, डुलू लागली बघ डहाळी डहाळी. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे.